नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मतदान कार्ड परत करून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीवर दिव्यांग बांधव बहिष्कार टाकणार, राहुल साळवे. स्थानिक स्वराज्य संस्था आणि नगरी स्वराज्य संस्थाकडील दिव्यांगांचे राखीव 5% निधी दिव्यांगांना वेळोवेळ मिळत नाही. यासाठी लोकशाही मार्गाने निवेदन देऊन आंदोलने, उपोषणे करून मोर्चे काढावे लागत आहे. तरीसुद्धा तो निधी खर्च केला जात नाही. यासह राज्य सरकार सुद्धा दिव्यांगांच्या हिताचे निर्णय घेत नसल्याने 4-4 महिने त्यांचं निराधार मानधन मिळत नाही. आमदार खासदार त्यांच्याकडील दिव्यांगांचा राखीव शासन निर्णयित निधी खर्च करत नाहीत. दिव्यांग यांनी आजपर्यंत भरपूर मतदान करूनही दिव्यांगांची दखल कोणी घेत नसल्याने बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समितीच्या वतीने स्थानिक नगरी स्वराज्य संस्थेवर बहिष्कार टाकून 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिनीच आपापले मतदान ओळखपत्र जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या मार्फत भारत निवडणूक आयोगाकडे परत करण्यात येणार असल्याचे बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समितीचे अध्यक्ष राहुल साळवे यांनी संवाद साधण्यात आला आहे.
मी शेषराव संभाजी वाघमारे, बिलोली तालुका, बिलोली तालुका सचिव, बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समिती बिलोली येथील सचिव आहे. आणि मी आज जे आहे मतदान दिवस आहे. मतदान दिवस अशासाठी आहे की मतदान करून मतदानाला दिव्यांगांना हक्क देण्यासाठी मतदानाचे यासाठी असो, पण आमच्यावर स्वराज्य संस्थेने किंवा आमदार खासदार कोणी बी आमच्याकडे निधी देण्यास कोणी तयार नाही. आतापर्यंत 2016चा कायदा तर कुठं आहे की कुठं काही नाही, आम्हाला काही माहीत नाही. मग आम्हाला आम्ही जगावे कसे आणि आमचे संसार करावे कसे, त्यासाठी आम्हाला आज जे मतदान कार्ड जे दिलेले आहेत आम्हाला, आम्ही हे मतदान कार्ड आम्ही निवडणूक अधिकारी राऊत साहेब, जिल्हाधिकारी यांच्याकडे आम्ही सुपूर्त स्वाधीन करत आहेत. का म्हणजे आम्ही मतदान नागरिक तत्व कशाला आम्ही ठेवायचं, नागरिक तत्वच रद्द करणार आम्ही. ह्यासाठी आम्ही मतदान कार्ड देऊन त्यांना देऊन टाकणार आहेत आणि आम्ही आमचं आम्ही जगणार आहे. मतदान कार्ड तुम्ही परत घ्या. मतदान कार्ड देऊन आम्हाला लाजीरवाणी करू नका, आम्हाला जगण्याचा अधिकार देऊ नका. आम्ही जगणार नाही, आम्ही स्वतः आम्हाला मरण्याचा अधिकार द्या. मतदान कार्ड देऊन जगण्याचा अधिकार देऊ नका.
25 जानेवारी 2025 रोजी राष्ट्रीय मतदार दिवस आहे. आज NANDED जिल्ह्यात तथा NANDED शहरातल्या सर्व दिव्यांग बांधवांनी आज जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी महोदय यांना आपलं आपलं मतदान कार्ड परत करण्यासाठी आज शेकडो दिव्यांग इथे जमलेले आहेत. खरं पाहता देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून ते आतापर्यंत कुठल्याच लोकप्रतिनिधीने, ते स्थानिक स्वराज्य संस्था असो, नागरी स्वराज्य संस्था असो, लोकसभा असो, विधानसभा असो, यामध्ये दिव्यांगांचं भरभरून मतदान करून घेतलं, परंतु कुठल्याच लोकप्रतिनिधीने दिव्यांगांचे प्रश्न हे सभागृहात मांडले नाही. आज परिणामी दिव्यांगावर उपासमारीची वेळ आलेली आहे. दिव्यांगांचा राखीव निधी स्थानिक स्वराज्य संस्था असेल, नागरी स्वराज्य संस्था असेल, खासदार असेल, आमदार असेल यांच्याकडला निधी खर्च केला जात नाही. संजय गांधी निराधार मानधन वेळेवर भेटत नाही. म्हणून आम्ही सर्व दिव्यांग बांधवांनी आज जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे आज आमचं मतदार कार्डच आम्ही सुपूर्द करण्यासाठी आज आम्ही शेकडो दिव्यांग इथं आलेलो आहोत. कारण आम्हाला हे मतदान कार्ड देऊन जर आम्ही मतदान करून जर आम्हाला कुठला जर लोकप्रतिनिधी आमचे जर प्रश्न मांडत नसेल तर आम्ही मतदान तरी का करावं, असा आम्ही सर्व दिव्यांगांनी एक पवित्रा घेतला आहे. आता आपण पाहतो लोकसभा आणि निवडणुका, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या या कार्यकाळामध्ये केवळ 6 महिन्याच्या कालावधीत एकूण 76 लाख नवीन मतदार हे वाढले म्हणून असे दाखवले जाते. हे एक कुठेतरी संशयास्पद आहे. आम्हाला यावर आता विश्वासच राहिलेला नाही, कारण एका झाडावरून दुसऱ्या झाडावर जाणारे हे माकडाची मंडळी जे लोकप्रतिनिधी जे आहेत या विविध पक्षामध्ये जाऊन एकमेकावर आरोप प्रत्यारोप केले आणि एकत्र सत्तेसाठी आले आणि आमच्या दिव्यांगांचा जो मतदानाचा जो वापर केला, आमचं मतदान वाया गेलं. कारण यांनी एकमेक जेव्हा सत्तेत आणि आम्हाला आज ही वेळ आणणारे हे सर्व राष्ट्रीयकृत पक्ष आहेत. आम्ही माननीय जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी यांच्या मार्फत भारत निवडणूक आयोगाकडे आमचे हे मतदान कार्ड आज सुपूर्द करत आहोत आणि आम्ही अशी मागणी करत आहोत की जेवढ्या काही राष्ट्रीयकृत या पक्ष आहेत या सर्व राष्ट्रीयकृत पक्षांची मान्यता रद्द करावी. त्यांनी आमच्या दिव्यांगासह समस्त जनतेचे यांनी फसवणूक केलेली आहे. एकमेकावर प्रत्यारोप आरोप केले, भ्रष्टाचाराचे आरोप केले, विविध आरोप केले आणि सत्यासाठी यांनी एकमेकाच्या पक्षामध्ये पक्षांतर केले आणि आज सत्तेमध्ये आले. तर मी आपल्या माध्यमातून भारत निवडणूक आयोगाकडे अशी मागणी करतो की सर्व राष्ट्रीयकृत जे पक्ष आहेत, ते लोकप्रतिनिधी आहेत, यांना कायमचं बंदी आणावं यांना, कारण यांनी सर्व देशातल्या जनतेची फसवणूक केली आहे. त्यांना भ्रष्टाचाराचे आरोप करून दाखवले आणि त्याच पक्षासोबत गेले. आमच्या दिव्यांगाचा प्रश्न कोणीच आज 1995 पुनर्वसन कायदा कागदावरचा आहे हा, त्यावेळेस आजचे विरोधी जे बाहेर येत आहेत हे विरोधी पक्षातले लोक त्यावेळेस सत्तेमध्ये होते. 1995 पुनर्वसन कायद्याची अंमलबजावणी नाही. 2016 सुधारित कायदा आज जे सत्तेमध्ये आहे त्यांनी 2016 सुधारित कायदा पारित केला, त्याही कायद्याची अंमलबजावणी झाली नाही. यासाठी आज आम्ही सर्व दिव्यांग मतदारांनी आमचे मतदान कार्ड हे जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी यांच्याकडे सुपूर्द केले.